राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. पत्रकारांनी पत्रकारांसाठी आयोजित केलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या पत्रकार प्रीमियर लीग पर्व एकचा समारोप सोहळा नुकताच जळगावात मोठ्या उत्साहात पार पडला. तीन दिवस शिवतीर्थ मैदानावर चाललेल्या स्पर्धेमध्ये चाळीसगाव संघानं अंतिम सामन्यात जळगाव प्रिंट मीडिया संघाला पराभूत करत विजयी चषक पटकावला, तर अमळनेर संघानंही चांगली कामगिरी करत तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिकावर आपला शिक्कामोर्तब केलाय. क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून पत्रकारांमधील खेळाडू वृत्तीला प्रोत्साहन मिळावे, तसेच पत्रकारांनी आपल्या धावपळीच्या जीवनात स्वतःसाठी वेळ काढावा आणि जीवनाचा आनंद घ्यावा यासाठी हे सर्व मैत्रीपूर्ण सामने खेळवण्यात आले होते. जळगाव येथील शिवतीर्थ मैदानावर राज्यात प्रथमच पहिल्या पत्रकार प्रीमियर लीगचे पहिले पर्व नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. जळगावचे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शिवतीर्थ मैदानावर अंतिम सामना खेळवण्यात आला. तीन दिवसीय स्पर्धेत अंतिम विजेतेपद चाळीसगाव संघाकडे तर उपविजेतेपद जळगावच्या प्रिंट मीडिया संघाकडे गेले. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक अमळनेर संघानं पटकावलं. स्पर्धेत Jalgaon print media, YouTube media, web media, digital media, electronic media, photographer, संपादक एरंडोल, अमळनेर, चोपडा, यावल, धरणगाव, मुक्ताईनगर, भुसावळ, रावेर, चाळीसगाव, पाचोरा जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय या संघांनी आपला सहभाग नोंदवला. स्पर्धेत मंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री अनिल पाटील, पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी देखील खेळण्याचा आनंद लुटला. जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण पार पडले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, धरणगावचे नगराध्यक्ष निलेश चौधरी, शिवसेना उबाठा महानगराध्यक्ष शरद तायडे, महाराष्ट्र पणन महासंघाचे उपाध्यक्ष रोहित निकम, जैन उद्योग समूहाचे अनिल जोशी, रमेश कुमार मुनोत, विक्रम मुनोत, पत्रकार सुनील पाटील, निलेश अजमेरा, नंदकिशोर पाटील आदी उपस्थित होते. अयाज मोहसिन, संदीप केदार यांनी उत्कृष्टरित्या सर्व सामन्यांचं समालोचन केलं. स्पर्धेचे उद्घाटन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री आमदार अनिल पाटील, आमदार राजूमामा भोळे, जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, दूध संघाचे अरविंद देशमुख, आयोजक समितीचे वाल्मिक जोशी, चेतन वाणी, किशोर पाटील, जकी अहमद, सचिन गोसावी, वसीम खान, यामिनी कुलकर्णी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. दरम्यान अमळनेरच्या क्रिकेट संघात कर्णधार म्हणून संजय पाटील, चेतन राजपूत, आर जे पाटील, किरण पाटील, महेंद्र रामोशे, महेंद्र पाटील, उमेश काटे, जितेंद्र ठाकूर, संदीप सोनवणे, आबिद शेख, मुन्ना शेख, राहुल बहिरम, कमलेश वानखेडे, युवराज पाटील, प्रवीण वानखेडे आदींनी सहभाग नोंदवला. स्पर्धेचा man of the series Amalner संघाचा R J Patil, best bowler Chalisgaon संघाचा रवींद्र कोष्टी, तर बेस्ट बॅट्समन चाळीसगाव संघाचा महेश पाटील हा खेळाडू ठरला. जयेश कुमार काटे, मुख्य संपादक, News eighteen Maharashtra. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.